चला आता संध्याकाळ झालेली आहे, संध्याकाळचे साडेसात वाजले. आता आम्ही मोहितच्या बर्थडेला जातो तल्यावर, गावातच.
नाही
कुठे चालला रे?
सगळ्यांना आ, आपल्या जयचे पप्पा जवळ ना बर्थडे असतो त्यांचा, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याजवळ चाललोय.
चला आज तीस तारीख, त्याचा बत्तीसवा birthday, thirty two birthday.
हॅलो गाईस बोला, हॅलो guys, अरे hello guys, hello guys बोला.
Hello guys, आमचा पिंचू बालबा कसा उड्या मारतो आणि उर्मिला मॅडम आता तयारी करते.
हा बोलत असते. यो आमचं माझं टेडी बेअर पण बघ दाखवा, माझं टेडी बेअर बघा, यो बघा माझं मस्त टेडी बेअर.
चला ते बघूया. हा टेरीवर बघा, टेरीवर पे टेरीवर पे उड्या मारतो मस्तपैकी. आणि आता ते आम्ही जाऊ. चला आता आम्ही चाललो मस्तपैकी. बघा आता आम्ही जातो मोहितच्या बड्डेला तल्यावरशी. आम्ही निघालोच ना बाबू.
तर मला आता माझी बर्थडे या सगळं.
हा चला आता सगळ्यांची तयारी झालेली आहे मस्तपैकी. बघा हा चला साय साहेबांची पण तयारी झाली बघा. आता आम्ही चाललो सगळी तल्यावर मस्तपैकी. हे बघ ओनिस पण आमची रेडी. अरे बिट्टू शेठ काय बोलतो?
काय नाही, मस्त.
मस्त बोल. चल काय शुभेच्छा दे आपल्या
तुमचं काय चालू आहे? हा काय
मोहित मोहित दादाला शुभेच्छा दे ना, याच्यावर दे ना.
दिल्या ना शुभेच्छा. मोहित दादा, तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अरे वा, Very good.
ओके.
चला आता आम्ही सगळी चाललो एकदम. बघा चला. विशाखा, विशाखा कवा आले तू? काल आले का? Very good. आई ती बाहेरच. अरे चला मनीषा चला. जरा मोहितला कुठल्या प्रकारे तू शुभेच्छा देशील?
खूप पुढे जाऊ दे, यशस्वी होऊ दे.
अरे अरे चला मोहितला आमच्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा. आणि आता आमचा प्रोग्राम चला बघा कसा आहे मस्तपैकी तल्यावरती नाही का?
सर्व व्यवस्थित, सर्व व्यवस्थित दाखवा हा का.
मग सगळा व्यवस्थित दाखवू. चला मोहितचा मस्तपैकी जोरान थाटा माटान बर्थडे आहे आणि व्यवस्थित आहे. आणि बघा आमचा एकदम अंगाल महादेवी बघा. चला आता आम्ही एंट्री दाखवतो मस्तपैकी.
ये आस्ते आस्ते ये.
चला आता काय पोझिशन आहे काय बालू, काय बोलतो?
हा
अरे बालू मला दिसलाच नाही. काय शुभेच्छा देणार का?
हो.
ब दे ना मला लवकर फटाफट.
देवजी आपण मग नंतर.
चला आता आम्ही मस्तपैकी सजावट केलेली आहे. थांब रे बाबू.
अरे ते वरती
आणि पद्धतशीर होणार आहे.
पप्पा सोपे बसूया.
चला आता काय पाहुणे मंडळी कसे आहे, कधी आले आता? जस्ट बाकी काय
घरवाले घरी ना पाहुणे बसले.
नाही, घरवाल्या बी तयारी करत होत्या ना. बाबू आल्यात, आमचे साहेब पण आलेले आहेत आता वेलेवर. ए बाबू काकू कशी आहे?
बरी.
बरी आहे. मग आली नाही तू गणपतीना?
काय?
गणपतीला आली नाही?
मम्मी पप्पा आलत ना.
हा
बिजू शेठ.
बोला.
ये क्या है?
तो रेड
यो लागला खूप हो.
काय बोलता, बरे आहेत ना?
आता बाय I आल्या माझ्या बरीच हो.
बरोबर.
मग
दोन पावलं चालत आले म्हणजे बरी आहे ना.
मग
हे आमचे ओनिसा
हो माहीत बाबा.
माहित आहे ना? तेच मस्तपैकी लावलेले आहेत. आमचे जेवणाचे स्टॉल लावलेले आहेत. कांदा फक्त आलेला, कांदा आणि लिंबू. त्याच्यानंतर बघूया आता काय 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 काय. हम्म चला आता आमचा दारूचा मंडप बघा कसा मस्तपैकी झालेला आहे ना. समोर आमचा तलाव आणि तुम्हाला ज्येष्ठ दाखवतो आमचा पंचमुखी शिव मंदिर बघा, एकदम जबरदस्त आहे. हे तलाव आहे.
हल हल चेक. मोहित भरत पाटील यांचं या तलाव मैदानामध्ये शुभ आगमन झालेलं आहे.
चला आता आमची मंडळी एकदम मस्तपैकी थाटामाट झालेले. हे कसे ग? मस्त ना?
वाढदिवस कसा साजरा करायला पाहिजे याचं मोठं नाव अजय भरत पाटील हे देखील आपल्या ज्येष्ठ बंधू बरोबर, त्यानंतर समाजसेवक.
हे तुझा नंबर दे.
त्यानंतर आणि सर्व महिलांना एकत्र करून खऱ्या अर्थाने आपल्या पुनश्च पाटील परिवाराच्या विनंतीला मान देऊन आलेल्या सर्व नातेवाईकांचं, त्यानंतर वलगावचे सामाजिक उद्योजक, उद्योग क्षेत्रामध्ये ज्यांनी खरोखर प्रगती केली असे आमचे दापोडे गावचे लाडके नेतृत्व महेश दशरथ पाटील, आपलं देखील मनोज फाउंडेशनचे सन्माननीय अध्यक्ष कृष्णा रामचंद्र पाटील, आपलं देखील मनपूर्वक हार्दिक नातेवाईकांचं, दापोडे गावातील ग्रामस्थ ग्रामस्थांचं आणि आमच्या महिला भगिनींचं मी पुनश्च मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो.
आता सविता मस्तपैकी
काही पुनश्च पाटील परिवाराच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवर पाहुण्यांचं, नातेवाईकांचं, ग्रामस्थांचं, महिला भगिनींचं मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो.
हॅलो.
त्यानंतर या कार्यक्रमाप्रसंगी दापोडे ग्रामपंचायतचे माजी सरपंच सन्माननीय गजानन पांडुरंग पाटील साहेब, आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. ज्येष्ठ समाजसेवक नामदेव गंगाराम पाटील, आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत.
काय दादा मग बरे आहेत ना? साहेब नमस्कार.
आपल्या पाटील परिवाराच्या वतीने वाढदिवसानिमित्ताने औषध करत आहेत. कुठलाही कार्यक्रम म्हटलं ते आपण गणेशाच्या आगमनाने कार्यक्रमाची सुरुवात करतो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
इकडे वा, मागे वा.
मी बाजूलाच आहे सर.
हे
हा, तुम्ही या ना इथे.
थोडा सरक ना, थोडा सरक.
बरोबर, मला पण घ्यायचं आहे ना सर.
मला काही नाही आलाच पाहिजे तसं काही नाही.
हा बरोबर आहे, मला काय त्यांना द्यावं लागतं म्हणून.
हो हो, त्या साईड, हा त्या साईडने नाही जमणार ना.
नाही जमणार. बाबूशेठ, ए बाबूशेठ, दादा थोडा असा फिरा ना, थोडा असं. हा असंच राहा तुम्ही. हा बस.
काही चुकीचे काही बरोबर बोलू काही, चला दोस्त हो आयुष्यावर बोलू काही. अर्थात आज दापोडे गावचे युवा नेतृत्व माननीय श्री मोहीत भरत पाटील साहेब यांचा वाढदिवस, वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतन सोहळा एका बाजूला आपण साजरा परिवार व्यासपीठावर औक्षण करून शुभाशीर्वाद देऊन आजचा हा कार्यक्रम संपन्न करत आहात. एक पाऊल पुढे जाऊन नक्कीच येणाऱ्या काळामध्ये सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये एक उत्तुंग भरारी घेणारं नेतृत्व ठरतील अशा प्रकारच्या शुभेच्छा आपण सर्वजण त्यांना देऊया. वातावरण निर्माण होईल आणि चांगल्या पद्धतीचं काम मोहित भाऊंच्या आयुष्यामध्ये आपण देणार आहोत. तर आपण वाढदिवस साजरा करूया केक कापून. Three okay wait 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 Renuji Patil साहेब, माता असतील, पिताश्री असतील, काका असतील, सर्वजण आपण नक्कीच टाळ्या वाजवून त्याचं अभिनंदन करणार आहोत. सर तुम्ही बोला का वाढदिवसाचं गाणं बोला सर तुम्ही, ओके मी सांगेन तेव्हा बोला. श्री मोहित भरत पाटील वाढदिवसाच्या लक्ष लक्ष हार्दिक शुभेच्छा. आप जीव हजारों साल हर साल के दिन हो पचास हजार राहील की आपण आपल्या कार्यक्रमात देखील एका बाजूला सुरुवात करायची आहे. तमाम सर्व पाहुण्यांचं मी पाटील कुटुंबियाच्या वतीने सहर्ष हार्दिक स्वागत करत आहे.
Hello hello check
माननीय श्री मोहित भरत पाटील साहेबांचा वाढदिवस त्यांना शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्यासाठी आले या ठिकाणी दाखल होत आहेत. आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आदरणीय
hello check hello.
क्या बात आहे. मास्टर नेतृत्व या राज्याचं नेतृत्व जात आहे. रणजित दादा मात्र आपलं हार्दिक स्वागत आहे.
Hello hello check.
एक नंबर शुभेच्छा दिल्यानंतर आपण थेट जेवणाच्या कक्षामध्ये जायचंय. जेवण देखील सुरू केलेलं आहे. नंतर जेवणाचा स्वाद घ्यायचा, जेवण केल्याशिवाय पुढे जाऊ नये. पाटील परिवाराच्या वतीने सर्वांना कळकळीची व नम्रतेची वाढदिवस आणि उद्या एकतीस जानेवारी एकतीस वर्ष पूर्ण होतात. काय योग आहे, काय मिलाप आहे. आणि जानेवारी महिन्याच्या या अगदी शेवटच्या दिवसा अगोदर एकतीस वर्ष पूर्ण आणि उद्या एकतीस जानेवारी आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील खेळाडूंना एक सुवर्ण संधी असेल. त्यांच्या माध्यमातून या ऍपवर जाऊन जर का आपली नोंदणी केली त्यांच्या ऍपवरच्या माध्यमातून तर एक चांगल्या प्रकारचं व्यासपीठ या खेळाडूंना लगेच तात्काळ मिळण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा वाढदिवस साजरा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Mohit दादा, हॅपी बर्थडे टू you. Jai Brahmandev forty plus master forty प्लसच्या या
मित्र, आजचा वाढदिवसाचा कार्यक्रम आणि आमच्या.